SM energy घेऊन आले आहेत देशातील नंबर 1 कंपनी व्ही गार्डचे प्रोडक्ट. आता गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल, राधानगरी व सीमा भागातील नागरिकांसाठी, तेही आता तुमच्या बजेटमध्ये. On grid, off grid solar system installation, solar water heater, solar material supply, industrial electrical material, stabilizers, pump आणि motors, solar power system, domestic heat pump, water purifier, chimney आणि अजून खूप.
जिल्ह्याचे पालकमंत्री व वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी आतापर्यंत 124 कोटी रुपयांचा विकास निधी उपलब्ध करून गडहिंग्लज शहराचा कायापालट केला आहे. आज चारही दिशेने गडहिंग्लज शहराची हद्दवाढ होत आहे आणि त्याप्रमाणे मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून चौफेर विकास होत आहे. काल कडगाव रोड येथील विश्रामबाग व नदाफ कॉलनी येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख मंडळी व कॉलनीमधील नागरिकांच्या उपस्थितीत 30 लाख रुपयांचा विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी नागरिकांनी मंत्री मुश्रीफ व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानले. या सर्व विकास कामांचा शुभारंभाचा आढावा घेतला त्या Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
अरे.
45 वर्षापूर्वीचा परवाना आहे माझ्याकडे नगरपालिकेचा. 45 वर्षानंतर आज गटरे माझ्या गल्लीमध्ये व्हायला लागले आणि त्या गल्लीमध्ये होत असताना देखील तुमच्या गल्लीमध्ये त्याचप्रमाणे खाली अनिरुद्ध रेडेकरांच्या घरापर्यंत सर्व रस्ते आणि गटरी होणार आणि या व्हायला लागले, येत्या 15-20 दिवसामध्ये त्या पार पडणार. याबद्दल मला प्रचंड आनंद आहे. तसं बघितलं तर बरेच लोक म्हणतात याचा वॉर्ड नाही त्यामुळे लक्ष देत नाही, पण आमच्या राजकीय क्षेत्रात सुद्धा काही नियम पाळावे लागतात. मी निवडून आलेलो ज्या भागामध्ये, त्या भागामध्ये येऊन उदय जोशी साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करतोय. तिथे येऊन फक्त प्रत्येक कॉलनी तुम्ही बघा, काय गुंडू तोंडात बोटं घालावीत असे कामं झालेले आहे. 24 कोटी रुपयाचा निधी केलेला आहे. दर्जी साहेबांचे भाऊबंद राहतात शेंद्री रोडला, नाईकवाडी शेत खजुरी म्हणून 1.25 कोटीची भिंत बांधून दिली आहे साहेब. त्यामुळं विकास कामाच्या बाबतीत आम्ही कधीही हायगाय केलेली नाही. सतीश पाटील साहेबांनी ज्यावेळी रोड मंजूर केला त्यावेळी रोड झाला, खालच्या गल्लीतला रोड झाला आणि त्यानंतरच्या जिल्हा परिषद इलेक्शनला उदय जोशी साहेबांनी, हारून सय्यद साहेबांनी, चपला झिजवले आणि आमचा उमेदवार 40 मतात पडला, पण तो राग आम्ही मनात धरला नाही. ही जी कामं मंजूर झालेली आहेत ती काय आत्ता झालेली नाहीत, ही कामं जवळजवळ एक वर्षापूर्वी मंजूर झालेली आहेत. पण वॉर्डातली मतं आणि मतदान कसं सांभाळावं हे अरुणभाईंच्याकडनं आणि गुंडू पाटलांच्याकडनं शिकावं. पितृतुल्यच आहे. ही गाडी रेस्ट हाऊसला पोहोचायच्या आत 20 लाख रुपये तुम्हाला निधी दिला, ह्याचं श्रेय मुश्रीफ साहेबांना आणि गुंडू पाटलांना हे द्यावंच लागेल.
कामाच्या उद्घाटन प्रसंगी आले होते आणि येथील महिला भगिनी व वडीलधारी मंडळीने माननीय मुश्रीफ साहेबांच्याकडे गाहान मांडलं. उद्यांना या भागातील अशी परिस्थिती होती. मी रश्मीराज त्या दिवशी आलो, प्रशांत शिंदे, नाईक मॅडम वगैरे सर्वजण इथं आम्ही आलो. युनुस नाईकवाडे, सावंत सर असतील, सर्व या भागातील सर्व ज्येष्ठ मंडळी आम्हाला बोलवून घेतली आणि ज्यावेळी मुश्रीफ साहेबांच्या समोर हे गाणं मांडल्यानंतर साहेबांनी तात्काळ आमदार फंडातून कोळक्यांना 60 लाखाचा फंड, मला वाटतं विश्रामबाग कॉलनी येथील रस्ता आणि गटर 20 लाख रुपये, नदाफ कॉलनी येथे 10 लाख रुपये, त्याच्यानंतर गुरुकुल कॉलनी मराठा मंदिरच्या पाठीमागे 20 लाख रुपये आणि आपले पत्रकार धुमे सर, धुमे सरांच्या येथील बरेच वर्ष गटार तात्कालिक पडलेली आणि धुमे सरांनी देखील साहेबांना विनंती केली होती की साहेब आमच्या घरासमोरील गटर घाला, ती 10 लाख रुपये, असं जवळजवळ 60 लाखाचा निधी तात्काळ मुश्रीफ साहेबांनी मंजुरी दिली. खरोखर मला माझ्या नेत्याचा अभिमान आहे की एखादी समस्या नागरिकांनी जर मांडली तर त्या समस्याचं ती समस्या तडीस न्यायचं कसं, हा महाराष्ट्रामध्ये असा नेता होणार नाही, असा महाराष्ट्रामध्ये आमदार नाही की प्रत्येक लोकांच्या समस्येला धावून जायचं. नुसता रोड आणि बाकीच्या समस्या सोडल्या तर वैयक्तिक गोष्टीमध्ये देखील मुश्रीफ साहेब प्रत्येक नागरिकाच्या, प्रत्येक कुटुंबाच्या उत्पन्नाच्या वाढीसाठी कसं प्रयत्न करता येईल या पद्धतीने आदरणीय मुश्रीफ साहेबांनी खरोखर या आपल्या कागल मतदारसंघाचा व गडहिंग्लज विभागाचा कायापालट केला. हरुणभाईंनी सांगितलं, गडहिंग्लज शहरासाठी 47 कोटीची पाणी स्कीम आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेबांनी मंजूर केली. मला वाटतंय कैलासवासी बाबा कुपेकरांनी गडहिंग्लजला पाणी देण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं आपल्या महिलेच्या डोकीवरची आणि डोकीवरची कळशी उठवण्याचं काम आदरणीय बाबा कुपेकरांनी केलं आणि कळस चढवण्याचं काम आदरणीय आमचे नेते, आमचे दैवत मुश्रीफ साहेबांनी केलं, याचा आम्हाला कार्यकर्ता म्हणून खरोखर मनापासून अभिमान आहे. कसं जाता येईल याकडे आमची प्रामुख्याने आमचं लक्ष असेल. त्यावेळेला आम्हाला प्रत्येक गोष्ट सांगत जावा की कुणाला पाणी कुणाच्या घरापर्यंत नळ जायचं आहे. मी असेल, रश्मीराज असेल, नाईक मॅडम असेल, आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वच पदाधिकारी असतील, तुमच्या सेवेसाठी आम्ही कायम 24 तास तत्पर राहू. त्याच पद्धतीनं पलीकडच्या तुमच्या भागामध्ये इथं जवळजवळ 45 कोटीचं ग्राउंड साहेबांनी मंजूर करून दिलं आहे. आता जवळजवळ अनेक कोटी रुपये नुसता त्यासाठी साहेबांनी मंजुरी दिली आहे म्हणजे ट्रॅकिंगसाठी. अतिशय म्हणजे गडहिंग्लज शहरासाठी जवळजवळ इतिहासात 124 कोटीचा निधी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी दिला. सत्ता नसताना देखील नगरपालिकेमध्ये 24 कोटीचा निधी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी ग्रामविकास मंत्री असताना दिला. खरोखर माझ्या नेत्याचा मला अभिमान आहे. इथून पुढच्या काळामध्ये आता लोकसभा असेल, विधानसभा असेल आणि येणारी नगरपालिका असेल, राष्ट्रवादी काँग्रेसच्या हातामध्ये सत्ता द्या. तुम्हाला तुमचे अंतर्गत रस्ते असतील, तुमची कॉलनीची गटर्स असेल आणि बाकीचं आता मला वाटतं रश्मीराज ओपन स्पेससाठी तुमच्या 2 लाख रुपये झालेले आहे आणि ते थोड्या दिवसात तुमचं काम सुरुवातीला जे एंट्री करतो तिथे ओपन स्पेसचं काम झालेलं आहे, त्याचं काम देखील चालू होईल. आणि हा मेन रस्ता आणि तुमची गटर, आता मेन रस्ता झाला आहे, गटर पण दोन्ही साईडचे तुमचे होईल आणि अंतर्गत रस्त्यासाठी तुम्ही पाठपुरावा करा. आम्ही 100% तुमचं काम करण्यास कटिबद्ध राहू. त्याच पद्धतीने तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने राहा, हीच मी या कार्यक्रमानिमित्त तुम्हाला इच्छा व्यक्त करतो.
समोरचा रस्ता, गटार, पाण्याची सुविधा हे झालं की घर शांत असतं. की घरासमोरचा रस्ताही चांगला असणं आवश्यक आहे, रस्त्यापासून मुख्य रस्त्याला जाणाराही रस्ता चांगला असणं आवश्यक आहे आणि पाण्याचा निचरा होण्यासाठी गटारीची आवश्यकता ही मूलभूत गरज भागवण्याचं काम आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं केलेलं आहे. आमचे नेते राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब हा एक संवेदनशील नेता आहे की तुमचं जे दुःख आहे ते त्यांचं दुःख आहे आणि ते जे तुमचं सुख आहे ते त्यांचं सुख आहे. म्हणजे तुमची जी गरज आहे आणि गरज सांगितली की ताबडतोबीने त्या गरजेचं निराकरण करणारा आमचा नेता आहे. हे सर्व करत असताना आज माझ्या अंदाजानं 2000 साली, रश्मीराज 2000 साली या विभागात आमचं काम करणारे शामराव देसाई, रश्मीराजचे वडील, त्यावेळी देसाई कॉलनी याला नाव पडलं तर म्हणजे त्या कोपऱ्यापर्यंतच, देशपांडेंच्या त्या ह्याच्या घरापर्यंत, आपल्या महाराजांच्या घरापर्यंतच रस्ता, कुलकर्णींच्या घरापर्यंत रस्ता होता, पुढे रस्ताच नव्हता. त्यावेळा पहिल्यांदा खडीकरण आणि डांबरीकरण स्वर्गीय कुपेकर साहेबांच्या काळात 2000 साली झालं. त्यानंतर मूकबधीर विद्यालयाकडे जाणारा रस्ता पलीकडल्या बाजूनं आणि त्यानंतर खालच्या बाजूला देशपांडे सर आणि कदम बिदम राहतात त्या बाजूचा रस्ता.
हे त्यावेळच्या काळात आणि MP Patil sir वगैरे राहतात त्यावेळेचं ते खालच्या बाजूचा त्या रस्त्याची कामं त्यावेळा अनुदान फंड्स कमी असायचे, तरीही कुपेकर साहेबांचं लक्ष की जी माणसं मागणी करतात की ज्यांना अडचण खरी आहे, प्लॉट पाडले म्हणून रस्ता नाही, की जिथं राहायला गेल्यानंतर त्याची गरज ओळखून त्यावेळा लोक सांगितलं की आम्ही जाऊन बघायचं आणि मग रस्त्यांची कामं त्या त्या काळामध्ये आपण धरत होतो आणि त्या काळात विकास करण्याचं काम. मग ती जी विकासाची संकल्पना स्वर्गीय कुपेकर साहेबांच्या पासून आणि आज हसन मुश्रीफ साहेबांच्या पर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं तेच संस्कार आमच्या सर्व स्टेजवर बसलेल्या मंडळींच्यावर या दोन्ही नेत्यांनी केलेले आहेत. आम्हाला चुकीचे संस्कार आमच्यावर झालेले नाहीत की विकासाचं काम की ज्याला गरज आहे त्याला देण्याचं काम. आज गडहिंग्लजच्या बाबतीत म्हटलं तर पाण्याची त्यावेळेला भयंकर अडचण असायची, पाणी नसायचं, इकडे कितीतरी दिवसानं पाणी मिळायचं, पाणी यायचंच नाही या भागाला. तर त्यावेळेला 2002 साली चित्रीचा प्रकल्प पूर्ण झाला आणि या पाण्याचं गडहिंग्लजकरांचं दुर्भिक्ष दूर करण्याचं काम स्वर्गीय कुपेकर साहेबांनी म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं केलं. त्यानंतर त्याच्यावर कळस चढवण्याचं काम गेल्या वर्षी मुश्रीफ साहेबांनी आंबेहोळ प्रकल्प पूर्ण केला.
काही एकाच छताखाली आणि तेही एका कॉलवर. 100% बेस्ट सर्व्हिस, नागरिकांचा असणारा आमच्यावरचा विश्वास हीच आमची खरी ओळख. आमचा पत्ता विश्रामगृहासमोर, कडगाव रोड, गडहिंग्लज. आमचा संपर्क क्रमांक 7387634144 किंवा 8600566636 किंवा 9689869707.